साताऱ्याच्या बाजूला असलेल्या घनदाट जंगलाच्या पलीकडे एक लहानसं भैरवनगर नावाचं गाव होतं. हे गाव नकाशावर कुठेच दिसत नव्हतं. त्यामुळे तिथे कोणी जात नव्हतं आणि कुणी तिथं जाण्याचा प्रयत्न केला तरी रस्ता बदलून जायचा. रात्री तिथे गेलं तर परत यायचं नाही असं आसपासच्या इलाक्यातील लोक म्हणायचे. गावाभोवती उंच डोंगर होता. सगळा डोंगर मोठमोठ्या झाडांनी पूर्ण झाकला गेला होता आणि डोंगरावर नेहमी दाट धुके पडायचे. लोक म्हणायचे, त्या धुक्यात भूतं फिरतात. एकदा पुण्याहून काही संशोधक रिसर्चसाठी आले. त्यांना त्या गावात शतकांपूर्वीचं मंदिर शोधायचं होतं. तेथील स्थानिक लोक संशोधकांना म्हणाले, तुम्ही तिथे जाऊ नका. तिथे मंदिर आहे, पण ते मंदिर कोणत्या देवतेचं नाही, तर जादूगरणीचं मंदिर होतं. साहेब, सूर्य मावळल्यावर तिकडं पाऊल टाकू नका. आजपर्यंत तिथे गेलेला एकही व्यक्ती परत माघारी आला नाही. त्या गावाचं नाव जरी घेतलं तरी वारा कुजबुजतो. ते गाव भूतांचं आहे. तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालू नका. तुम्ही तिथे जाऊ नका. पण संशोधकांनी गावकऱ्यांचं ऐकलं नाही. ते पाच जण होते, राजीव, तन्वी, कबीर, आशा आणि योगेश. त्यांनी दुसऱ्या दिवशी डोंगर चढायला सुरुवात केली. ते दिवसभर डोंगर चढत होते. सूर्य मावळायला लागला तसं तिथे धुके पडू लागले आणि अचानक धुके जमिनीवर उतरलं. मोबाईलचं नेटवर्क बंद झालं. कंपास फिरायला लागला. आशा घाबरून म्हणाली, आपण चुकलो का काय? तेवढ्यात एक म्हातारी स्त्री पुढं आली. अंगावर काळं लुगडं, हातात दिवा आणि डोळे लालचुटूक. ती म्हणाली, गावात यायचं का तुम्हाला? चला माझ्या मागं. <clears throat> राजीवला थोडा संकोच वाटला. त्याला प्रश्न पडला, या सुनसान डोंगरावर एकही मनुष्य नाही, मग ही म्हातारी बाई येथे कशी आली? पण बाकी सगळे तिच्या मागे निघाले. मग राजीवही त्यांच्यासोबत गावाकडे गेला. गावात शिरल्यावर त्यांनी पाहिलं, सगळीकडे तेलाचे दिवे लागलेले, पण एकही मनुष्य नाही. घरं सगळी जिवंत असल्यासारखी भासत होती. दारं आपोआप उघडत होती. कुत्रे नव्हते, पण भुंकण्याचा आवाज येत होता. कबीरने म्हातारीला विचारलं, इथे एक जुनं मंदिर आहे, ते कोठे आहे? तेव्हा म्हातारी म्हणाली, तुम्ही जे शोधताय ते मंदिर या गावाच्या मध्यभागी आहे, पण देवतेला जागं केलं तर परत जायचा रस्ता मिळणार नाही.
ते सगळेजण मंदिर पाहायला गेले. एक काळं मोडकं बांधकाम, दारावर तांब्याची नक्षी, ज्यावर लिहिलं होतं, ज्याने सत्य शोधलं त्यालाच बाहेरचा रस्ता सापडेल. तन्वीने दार उघडलं आणि आतून थंड वारा आला. मध्ये मोठं पिंपळाचं झाड उभं होतं, पण छतावर होतं. होय, झाड उलटं वाढलं होतं. म्हणजे झाड जमिनीतून नाही तर छतातून उगलेलं होतं. सगळेजण दिवा लावून बघत होते. तोच कबीरच्या हातात असलेला दिवा एकदम विझला. त्या क्षणी मंदिरात घंटा वाजली. कोणालाच ती कोणी वाजवली हे दिसलं नाही. म्हातारी पुन्हा आली. तिचा चेहरा आता बदलला होता. सुरकुत्या गायब झालत्या आणि चेहऱ्यावर तरुण तेज. ती अचानक तरुण दिसू लागली होती. ती म्हणाली, मीच ती कलावती, या गावची राखणारी. इथे 100 वर्षापूर्वी लोकांनी मला जाळून मारलं, कारण मी देव नव्हे, जादू जाणत होते. आता जो माझ्या गावात येतो त्याला माझ्या शापाचं ओझं उचलावं लागतं. सगळे भीतीने मागे सरकले. राजीव म्हणाला, आम्ही फक्त इतिहास शोधायला आलो, आमचा वाईट हेतू नव्हता. ती स्मित हास्य करत म्हणाली, इतिहास म्हणजे आठवणी आणि आठवणी रक्ताने लिहिल्या जातात. असं म्हणून ती मोठमोठ्याने हसू लागली. तिचं हास्य मंदिरात घुमू लागलं. अचानक जमिनीखालून धूर निघाला. सगळं गाव फिरायला लागलं. तिथे एक वावळट उठली. घरे, झाडं, धुके सगळं त्या वावळटीने आपल्या आत सामावून घेतले. या पाच जणांना तर काय करावे काही सुचेना. सगळेजण भीतीने स्तब्ध झाले होते. ते फक्त उघड्या डोळ्यांनी समोर काय होत आहे हे बघत होते, पण आपला जीव कसा वाचवावा हेही त्यांना समजत नव्हतं. तेवढ्यात तिथे पडलेल्या एका लाकडी ताईतावर राजीवचे लक्ष गेले. राजीवने तो लाकडी ताईत उचलला आणि म्हणाला, ही तिची आत्मा बांधणारी वस्तू असावी. त्याने तो ताईत फोडला आणि सगळं शांत झालं. धुके विरलं, डोंगर पुन्हा सामान्य झाला. त्या पाचही जणांनी सुटकेचा निश्वास टाकला. ते पाच जण थकून खाली उतरले, पण परत आल्यानंतर लक्षात आलं, जाताना पाच गेले आणि येताना चारच मागे आले. त्या पाचांपैकी योगेश परत आला नव्हता. या घटनेनंतर सगळेजण त्या डोंगराकडे जाणं टाळत होते, कारण आजही रात्री डोंगरावर गेलं तर कोणीतरी मदतीसाठी हाका मारताना ऐकू येतं. कदाचित ती हाक योगेशची असेल. आणि अजूनही ती म्हातारी दाट पडलेल्या धुक्यात दिवा घेऊन चालताना दिसते.
आणि जो भेटेल त्याला विचारते, सत्य शोधलत का? ही होती डोंगरात वसलेल्या जादूच्या गावाची गोष्ट. रहस्यमय, थरारक आणि विचार करायला लावणारी. असे कित्येक दिवस गेले, पण त्या गावात योगेश अडकलेला होता. तो त्या डोंगरावर सत्य शोधत होता. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.